आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. दोडामार्ग हा माझा परिवार आहे. या परिवाराचा सर्वसामान्यांचा मी खासदार आहे. त्यामुळे आपल्या परिवारातील माणसाला आशीर्वाद द्या. काजूला हमीभाव, आडाळी MIDC आणि महालक्ष्मीची वीज देण्याबाबत मी कटिबद्ध असल्याचा शब्द दोडामार्गवासियांना दिलाय. अवघ्या मतदारसंघातून मिळणारा प्रतिसाद पाहता 2.5 लाख मताधिक्यानं जिंकणारच असा विश्वास इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी दोडामार्ग येथील प्रचार सभेनंतर केलाय. पाहूया.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आज दोडामार्गमध्ये त्यांनी झंझावाती प्रचार दौरा केलेला आहे.
हे श्रेयाने
जाहीर प्रचार सभा झालेली आहे. दोडामार्गचे जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्यांना त्यांनी हात घातलेले आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. साहेब, ज्या पद्धतीने आपण दोडामार्गच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर बोलला, दोडामार्गवासियांना एक भावनिक आवाहन केलं आहे, काय सांगाल नेमकं दोडामार्गचे हे जे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी आपले काय प्लॅन आहे?
बघा, दोडामार्ग तालुका हा सुद्धा माझ्या परिवारातल्या मंडळींचा तालुका आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये विनायक राऊत एक आपला माणूस पण पोचलेला आहे आणि दोडामार्ग वासीय सुद्धा तेवढ्याच आपुलकीने माझ्यावर प्रेम करतात. त्यामुळे त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांच्या समस्या आहेत, ते मला कोणी लिहून देण्याची गरज नाही, ते माझ्या पूर्ण डोक्यात आहे. त्यामुळे दोडामार्गचा वन्य प्राण्यांचा त्रास असेल, काजू उत्पादकांचा प्रश्न असेल, तिलारीच्या पाण्याचा प्रश्न असेल, महालक्ष्मी पॉवर प्रोजेक्टचा प्रश्न असेल, वनसंज्ञेचा प्रश्न असेल, इकोसेन्सिटिव्हच्या बाबत किंवा मायनिंगचा ज्वलंत प्रश्न असेल, यावर मी नक्कीच दोडामार्गवासियांना न्याय देण्याचं काम करणार.
दोन वेळा तुम्हाला दोडामार्गवासियांनी भरघोस मतदान केलेलं आहे, तिसरी वेळ आहे, हॅट्रिक करण्याची संधी आहे, काय दोडामार्गवासियांना?
मी हेच सांगणार, मी आपला माणूस म्हणून या ठिकाणी आहे, लोकांच्या घरचा परिवारातला आहे, मी नेता किंवा पुढारी नाही आहे. तीच भावना मनामध्ये ठेवून मी दोडामार्गवासियांना विनंती केलेली आहे, तीच आपुलकी, तेच प्रेम पुन्हा एकदा कायम ठेवा आणि मशाल रूपी आशीर्वाद द्या असं मी सांगितलं.
सातत्याने सर्वसामान्य मतदारांचा हक्काचा माणूस म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. कालच उद्धव ठाकरे यांची रत्नागिरीमध्ये सभा झाली, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभलेला आहे. गेले 1.5 महिना आपण सातत्याने मतदारसंघात आहात, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो, किती मताधिक्याने आपण विजयी व्हाल?
किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने जिंकायचं म्हणजे जिंकायचं, हा निर्धार आम्ही सर्व इंडिया आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
नक्कीच हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत. 2.5 लाख मताधिक्याने विजय मिळवण्याचा त्या ठिकाणी संकल्प त्यांनी व्यक्त केलेला आहे.
हा, मागच्या वेळेला आलो होतो ना मी.
संदीप देसाई, दोडामार्ग.
हो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.